कळवण बस स्थानक आगारात नवीन पाच बसेसचा शुभारंभ करण्यात आलाय. महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाकडून कळवण आगारात नवीन पाच बस पाठवण्यात आल्या असता गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर नगरपंचायतीचे नगराध्यक्ष कौतिक पगार यांच्या शुभहस्ते श्रीफळ वाढवून शुभारंभ करण्यात आला व नवीन बस शुभारंभ झाल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज स्मारक ते बस स्थानक सर्व मान्यवरांनी बसमध्ये बसून फेरफटका मारला. यावेळी कळवण आगार प्रमुख लोहारे, प्रभारी आगार प्रमुख राहुल बोरसे, कळवण बाजार समितीचे सभापती धनंजय पवार, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष राजेंद्र भांबरे, नगरसेवक जयेश पगार, माजी नगरसेवक अतुल पगार, शिवसेना महिला आघाडी तालुका प्रमुख सत्यवती आहेर, रवींद्र पगार, ललित आहेर, राजू खैरनार, भूषण पगार, दीपक काकुळते, वाहक चालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी युवराज वाघ, कळवण.